सेठ बंसीधर विद्यालयाच्या शताब्दी सोहळ्यात गरजला दादासाहेब खंडाळकर यांचा पोवाडा. जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर ज्या विद्यालयाचे नाव लौकिक आहे, शिवाय भरपूर विद्यार्थी संख्या, भरपूर शिक्षक वर्ग असलेल्या आणि भव्यदिव्य अगदी दिमाखात तेल्हारा शहरात उभी असलेली इमारत, शहराच्या सुरुवातीलाच सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या अशा या तेल्हारा तालुक्यातील सर्वांनाच भूषणवाह असणारे असे सेठ बंसीधर विद्यालय दहिगावकर या विद्यालयाच्या शताब्दी महोत्सवाचे आयोजन गेल्या 3 दिवसापासून मोठ्या थाटात साजरे झाले. संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातील माजी विद्यार्थ्यांचा जणू विद्यालयाच्या प्रांगणात कुंभमेळाच भरलेला दिसून आला. दिनांक 22/3/2025 रोजी आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. मान्यवरांच्या सत्कारानंतर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी खास करून उपस्थित झालेले विशेषतः 80 ते 90 वर्ष वयोगटातील वयोवृद्ध असलेले माजी विद्यार्थ्यांचा शिक्षकांच्या बद्दलच्या भावनिक मनोगताने, त्यांच्या कटू कोड अनुभवाने उपस्थित आजी माजी विद्यार्थी श्रोते भारावून गेले. दुपारच्या सत्रात अनेकांनी आपल्या कला सादर करून उपस्थितांची मने जिंकली, तर संध्याकाळच्या सत्रात 75 ते 80 वयोगटातील दहिगाव येथील माजी विद्यार्थी शाहीर श्री दादासाहेब खंडाळकर यांनी सेठ बंसीधर विद्यालयाचा गौरवशाली इतिहास सांगणारा व या विद्यालयात मोलाची अशी कामगिरी करणाऱ्या 11 मान्यवरांच्या नावाची गुंफण करून पोवाड्याची सुंदर रचना केली. अगदी खड्या आवाजात पोवाडा गजानन मानकर यांनी सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यांना साथ संगत शामराव भारसाकडे, शंकरराव जुमडे, विष्णुदास मानकर हार्मोनियम, हरिभाऊ खंडाळकर तबला, महेश प्रसाद खंडाळकर यांची लाभली. तर पूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन अनिता काकड मॅडम, सो गावंडे मॅडम यांनी केले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचे व्याख्यान, मनोगत, गीत गायन, नृत्य आणि कवी संमेलनाने कार्यक्रमाचा निरोप समारंभ झाला. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके.
आधी नमन भारत मातेला. आधी नमन भारत मातेला, महाराष्ट्राला, विदर्भ अकोला, विदर्भ, विदर्भ आणि अकोल्याला, विदर्भ. रम्य त्या तेल्हारा नगरीला, रम्य त्या तेल्हारा नगरीला, रम्य त्या तेल्हारा नगरीला. शेठ बंसीधर शाळेला होली, शेठ बंसीधर शाळे, शेठ बंसीधर शाळेला होती पिवलेसे रोप लाविले, पिवलेसे रोप लाविले, झाड वाढले वृक्ष गगनासी वृक्ष गगनासी, वृक्ष गगनासी विस्तारुनी डोलत, विस्तारुनी डोलत. फळे ज्ञानाची देत आहे रजी, फळे ज्ञानाची देत आहे, फळे ज्ञानाची देत आहे रजी. थोर विचारी आणि सज्जन, थोर विचारी आणि सज्जन, करीती मंथन, दार उघडूया शिक्षणाचा, दार उघडूया,
दार उघडीला शिक्षणाचा,
धडे मिळवूया ज्ञानाचा, धडे मिळवूया
ज्ञानाचा.
आशीर्वाद सरस्वतीचे होती, आशीर्वाद सरस्वतीचे
होजी,
आशीर्वाद सरस्वतीचे होती. श्रीराम शेठ हे भले, श्रीराम शेठ हे भले, श्रीराम शेठ हे भले, झुन झुनवाले भावसागरे आले पुढे,
आले पुढे,
भावसागरे
आले पुढे,
मणिलालजी नेते बडे,
मणिलालजी नेते बडे, मणिलालजी नेते बडे.
इंगळे पाटील आले, इंगळे पाटील आले,
इंगळे पाटील आले.
शेठ बंसीधर चांगले, नाव ठेवले, गोविंद पाटलांनी सुचविले.
गोविंद पाटलांनी सुचविले, गोविंद पाटलांनी सुचविले.
शेठ बंसीधर चांगले, नाव ठेवले, गोविंद पाटलांनी सुचविले.
गोविंद पाटलांनी सुचविले, गोविंद पाटलांनी सुचविले.
देशपांडेंना आवडले,
देशपांडेंना आवडले, देशपांडेंना आवडले.
श्रावणी हर्षित झाले,
श्रावणी हर्षित झाले होजी, श्रावणी हर्षित झाले होजी.
अध्यक्ष भिकाजी पाटील.
अध्यक्ष भिकाजी पाटील, अध्यक्ष भिकाजी पाटील, रुबाबदार होते रुबाबदार. अध्यक्ष भिकाजी पाटील होते रुबाबदार, बाबूराव जोशी साथ देती.
बाबूराव जोशी साथ देती, बाबूराव जोशी साथ देती.
कठीण समयात हात देती.